नमस्कार, shreeswamisamath. आज आपण या व्हिडिओमध्ये हरतालिकेचे व्रत, पूजेचा शुभ मुहूर्त, हरतालिका व्रताचे महत्त्व, नियम आणि पौराणिक कथा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी आहे हरतालिका? पहिल्यांदाच हरतालिकेचा उपवास करणार आहात तर हे नियम पाळाच. देवी parvati ला प्रसन्न करण्यासाठी अशा पद्धतीने करा हरतालिकेचे व्रत. हरतालिकेचे व्रत हे विवाहित व अविवाहित स्त्रिया शिव आणि parvati च्या पूजेसाठी करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत पाळले जाते. या व्रतामुळे अविवाहित स्त्रियांना अनुरूप पती मिळतात आणि विवाहित स्त्रियांना सौभाग्यप्राप्ती होते. हे एक धार्मिक व्रत आहे. hindu धर्मात विवाहित महिलांसाठी हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी parvati ने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त आणि तिथी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची तृतीया तिथी 25 ऑगस्टला दुपारी 12:34 सुरू होणार असून ही तिथी 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 असेल. उदय तिथीनुसार मंगळवारी 26 ऑगस्ट 2025 रोजी हे व्रत साजरे केले जाईल. हरतालिकेची पूजा कशी करावी? ही पूजा घरच्या घरी पण करता येते आणि मंदिरात जाऊन पण करता येते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जाते. घर स्वच्छ करून घरातील देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच हरतालिका कथेचे पठण केले जाते. हरतालिकेचा उपवास आणि पूजा करणार असाल तर काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. हरतालिका व्रताचा पहिला नियम असा आहे की हा उपवास निर्जळी करावा. उपवासाच्या दरम्यान अन्न, दूध, फळं आणि पाणी ग्रहण केलं जात नाही. फळांमध्ये केवळ केळे आणि पाणी हे केवळ शहाळ्याचे घेऊ शकता. याचं कारण असं आहे की या व्रतामध्ये असे पदार्थ खाऊ नये ज्यामुळे खाताना आवाज येईल. तसेच काही ठिकाणी हे शेळं केळं महिलांच्या माहेरून भेट दिले जाते.
हरतालिकेच्या व्रतात अंथरुणावर झोपणं देखील वर्ज्य मानलं जातं. या दिवशी भगवान शंकराची पूजा करावी आणि त्यांच्या नामाचा जप करावा. हरतालिकेचा व्रत तृतीया तिथीपासून सुरू होऊन सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशी चतुर्थीच्या सूर्योदयापर्यंत हा उपवास केला जातो. या दिवशी महिला देवी parvati ला सौभाग्याचं सर्व सामान अर्पण करतात. या दिवशी महिलांच्या माहेरून जी साडीसह जे काही सौभाग्याचं लेणं येतं ते परिधान करून महिला तयार होतात. आता आपण हरतालिका व्रताची पौराणिक कथा आणि महत्त्व पाहणार आहोत. पौराणिक कथेनुसार देवी parvati ला mahadev आपले पती व्हावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले. parvati यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान shankar प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी parvati सह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी parvati च्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. या व्रतामुळे मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून हे व्रत सोडले जाते. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. shreeswamisamath.